ताज्या घडामोडींसाठी नाशिक स्टार न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नाशिक शहरातील प्रभाग क्रमांक 4 अनुसया नगर येथील रहिवाशांनी विविध मागण्यांसाठी संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन दिले. सदर परिसरात ड्रेनेज लाईन तसेच रस्त्याचे खडीकरण करण्यात यावे, लाईटच्या पोलची उभारणी करावी यांसह विविध समस्यांसाठी बांधकाम विभाग, विद्युत विभाग आणि संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन दिले. याआधीही अनेक निवेदनं देऊन देखील अनेक वेळा दुर्लक्ष केले आहे. तसेच नगरसेवकांकडून देखील या प्रभागाची दखल घेतली जात नाही. या परिसरात अनेक समस्या असून ड्रेनेज लाईन नसल्याने संपूर्ण परिसरात दुर्गंधी निर्माण होत आहे. या भागात अनेक समस्यांना सामोरे जावे लागत असल्याने रहिवासी सुमित यांनी सांगितले.
मला रात्रीचं जायला यायला लागतं आहे, खूप गैरसोय आहे. कोणी नगरसेवक लक्ष देत नाही, नुसतं मत घेऊन जात आहे आणि पुढील सुधारणा काही एक करत नाही आहे. तरी त्यांनी काळजीपूर्वक आमची काळजी घेऊन व्यवस्था करावी. ड्रेनेजची लाईन नाही आहे, रोड नाही आहे.
इथे 2-3 वर्षापासून राहते आणि आम्हाला ड्रेनेजचा खूप त्रास सहन करावा लागतो. लाईट वगैरे पण नसते आमच्या इथे. पाण्यापासून आमची माणसं बाहेर जातात कामासाठी, त्यांच्या चिखलामध्ये अक्षरशः गाडी फसते. तर 1-2 वेळा पडलेले पण आहेत माणसं इथे आणि लाईटची पण आमच्या इथं सोय नाही आहे.
विंचू काटे सांगा, साप
सुनीता भारत हत्ते. मी आता इथे नवीन आलेली आहे, राहायला येणार एवढ्या 6 महिन्यामध्ये. पण इथं पथदीप नाही आहे, रस्ते व्यवस्थित नाही आहे आणि हे सर्व ड्रेनेज लाईनसुद्धा खराब आहे, बहुतेक तुंबतातच त्या, पण नवीन यावी यासाठी मी आपल्याला हे करते मी म्हणजे बोलते बा, लवकरात लवकर हे सर्व काही कार्य व्यवस्थित व्हावे.
ड्रेनेज.
आमच्या इथे ड्रेनेजची तर सोय नाहीच आहे, खूप तुडुंब होतं, इतका वास येतोच. आणि आमचे म्हातारे माणसं आहे, तिथं साप वगैरे निघतात, रस्ता नाही, पाण्याचा प्रॉब्लेम. आम्हाला 8:30ला पाणी सोडताय आणि 10 वाजेपर्यंत पाणी पण जातं, आम्हाला पाणीसुद्धा पुरत नाही आहे आणि फोर्सच नसतो पाण्याला मुळामध्ये.
फोर्स नाही.
आज आम्ही 2-4 महिन्यापासून त्रास काढतो, एवढा पाऊस पडून सुद्धा काय उपयोग नाही आहे, आम्हाला खूप त्रास होतो. दुसरीकडे 2 टाईम पाणी येतं, आमच्याकडे एकच वेळेस सोडा, पण भरपूर सोडा, एवढीच आमची विनंती हात जोडून, बाकी काय नाही. आणि आम्हाला रस्ते आणि लाईट करून द्या. म्हातारे माणसं आमच्याजवळ खूप आहेत, शेजारी पण आहेत, लहान लहान बाळ आहेत आमचे.
गार्डन बिर्डन काय सगळं, मंदिर गार्डन.
हा साप वगैरे निघतात, इतके किडे येतात आमच्या घरामध्ये रात्रीचे, कारण लाईट नसल्यामुळे आम्हाला खूप त्रास होतोय.
नंबर 448, पवार कॉलनी, अनुसया नगर, म्हाडा बिल्डिंगजवळ, प्रभाग क्रमांक 4. आमच्या एरियामध्ये आहे ना कोणताच नगरसेवक अजून येत नाही आणि कोणतेच कामं करत नाही. आम्ही गेले 4 वर्षापासून अर्ज करतो आहे नगरपालिकेत. नगरपालिकेवाले म्हणता नगरसेवकाकडून अर्ज आणा, कोणीच आम्हाला अर्ज म्हणजे पत्र देत नाही, काही देत नाही. आमच्या इथे ना ड्रेनेजच्या लाईनचा खूप प्रॉब्लेम आहे. 4-5 वर्षापासून ड्रेनेजचं पाणी जायला जागाच नाही. वस्ती वाढते, लोकसंख्या वाढते, दुर्गंधी आणि हे सर्व घाण पसरते.
नळाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, ड्रेनेजचा होत नाही, पददीप नाही, रस्ते म्हणजे लहान लहान पोरं त्यांना चालायला, म्हातारे माणसं आहे त्यांना चालायला प्रॉब्लेम होते, रस्ते खराब आहे, गाड्या स्लिप होऊन पडतायत.
महापालिकेने वेळीच दखल घेऊन या ठिकाणी नागरी सोयी उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. नाशिक स्टार न्यूजसाठी संतोष लचके, नाशिक.